केंद्र सरकारने का कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतल्यानंतर बातमी नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांदा निर्यातीला केंद्र सरकारने परवानगी दिली आतापर्यंत संपूर्ण देशभरात.
बांगलादेश, भूतान वगैरे असेल त्या देशांमध्ये खरं तर हा कांदा आहे भारतातला, तो कांदा आता निर्यात करता येणार आहे.
याला पुन्हा याची एकदा शाश्वती करून घ्या, कारण याच पद्धतीचा एक निर्णय या मधल्या मागच्या काळात सुद्धा हा करण्यात आला होता. मी आपल्याला आठवण करून देऊ इच्छितो की जेव्हा चाळीस टक्के निर्यात कर लादला होता तेव्हा सुद्धा महाराष्ट्राचे कृषी मंत्री आणि या भागातले स्थानिक आमदार हे दिल्लीला गेले होते आणि अडीच लाख मेट्रिक टन कांदा हा त्यावेळी चोवीस रुपयाने खरेदी केला जाणार असं सांगण्यात आलं होतं. हे त्यावेळी ज्यांनी पोस्ट टाकली आणि अगदी जपानवरून माननीय उपमुख्यमंत्र्यांनी ट्विट केलं होतं, त्यांनी खरोखर एकदा जनतेसमोर येऊन सांगावं की यातला अडीच लाख मेट्रिक टन मधला खरोखर किती टन कांदा हा चोवीस रुपयांनी त्यावेळी खरेदी झाला. त्याच पद्धतीनं महिना दीड महिन्यापूर्वी सुद्धा या पद्धतीची बातमी आली होती, परंतु या संपूर्ण काळामध्ये दोन डिसेंबर पासून ते आत्तापर्यंत काही हजार कोटी रुपयांचं जे कांदा उत्पादक शेतकऱ्याचं नुकसान झालंय, या नुकसानीला नेमकं जबाबदार कोण? आणि आता सुद्धा बांगलादेश, भूतान या देशांमध्ये निर्यात करण्यासाठी जो कांदा दिला जातो, हे पुन्हा परराष्ट्र संबंधांचं फार मोठं अपयश आहे, हे मी पुन्हा अत्यंत जाणीवपूर्वक सांगतो. कारण गल्फ कंट्रीजमध्ये कांद्याला फार मोठी मागणी असते, परंतु जेव्हा बांगलादेशला कांदा मिळत नाही म्हणून बांगलादेशनं संत्र्यांवरची जी ड्युटी आहे ती वाढवली, बांगलादेशने द्राक्षांवरची ड्युटी होती ती वाढवली, त्यामुळे दुहेरी फटका पडून संत्रा उत्पादक शेतकऱ्याला फटका पडला, द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला फटका पडला आणि अशा पद्धतीनं बांगलादेश सारख्या एखाद्या चिमुकल्या देशासमोर स्वतःला विश्वगुरू म्हणवणाऱ्या देशाला जर गुडघे टेकावे लागत असतील तर आपण नेमकं कुठे जागतिक पातळीवर उभे आहोत हे आपण बघणं गरजेचं आहे. आणि निर्यात बंदी उठणं हे कायम स्वागतार्ह आहे, पण ही निर्यात बंदी उठत असताना एवढ्या वर एवढ्या हजार कोटी रुपयांचं जे कांदा उत्पादक शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, आता सरकारला कळून चुकलेलं आहे की या कांद्यामुळं महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी थेट भारतीय जनता पक्षाला नाकारलंय. म्हणून किती टन कांद्याची हे
नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन.
नव्याण्णव हजार मेट्रिक टन आपण एकूण कांदा माहिती घ्या आणि आपल्याला कळेल की कुठेतरी ऊंट की मुंह में घी अशा पद्धतीचा निर्णय.
लोकसभा तोंडावरतीच असा निर्णय घेऊन काय नक्की?
जी आज कोल्हापुरात
हेच तर दुर्दैवी आहे. कांदा या एका गोष्टीमुळे ज्या भारतीय जनता पक्षानं गळ्यात कांद्याच्या माळा घालून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब कृषी मंत्री असताना कांद्यावर निर्यात बंदी लादा म्हणून मागणी केली होती आणि दुर्दैवानं त्यावेळचे या भागातले खासदार सुद्धा दोन हजार तेरा साली गळ्यात कांद्याच्या माळा कांद्यावर निर्यात बंदी करत होते. त्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं त्यावेळी पवार साहेबांनी अजिबात कांद्यावर निर्यात बंदी लादली नाही, कांदा उत्पादक शेतकऱ्याला चार पैसे मिळवून दिले. पण आता मात्र डिसेंबरमध्येच कांद्यावर निर्यात बंदी लादली, कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या कांद्याची पार माती झाली आणि आता प्रचंड विरोध हा सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याकडून, सर्वसामान्य शेतकऱ्याकडून मिळतो. याला दोन कंगोरे आहेत, शेतकऱ्यांकडून होणारा विरोध आणि दुसरं म्हणजे बांगलादेश सारखा देश सुद्धा, लहानसा देश आपल्या देशाला डोळे वटारून सांगतो आम्हाला कांदा गपचूप द्यावा लागेल तर आम्ही तुमच्या मालाची आयात करू. हे चित्र सुद्धा फार बोलकं आहे आणि त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर असे लोकप्रिय निर्णय घेणं मोदी सरकारची खासियत आहे. कारण जवळपास साडेचार पावणे पाच वर्ष सर्वसामान्य गृहिणीला गॅसच्या किमती या साडे अकराशे रुपयाला भिडवायच्या आणि निवडणुकीच्या तोंडावर दोनशे रुपये कमी करायचे, हे निर्णय सुद्धा आपण पाहिलेलेच.
पंतप्रधान नरेंद्र मोदी.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.